इंटरनेट वापरताना एक चूक आणि खातं होऊ शकतं रिकामं. सुरक्षित इंटरनेट दिवसानिमित्त प्रशासनाचा महत्त्वाचा इशारा. सुरक्षित इंटरनेट दिवस दहा फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयातील समिती सभागृहात उत्साहात साजरा करण्यात आला. तांत्रिक प्रगतीसोबतच सुरक्षिततेचे भान ठेवणे ही काळाची गरज असल्याचे प्रतिपादन निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने यांनी यावेळी केले. इंटरनेटचा वापर आपण करतो की इंटरनेट आपल्याला वापरते, याचा विचार करणे गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले. इंटरनेट आणि ए आयचा वापर जबाबदारीने करणे आवश्यक असून चुकीच्या वापरामुळे सायबर फसवणूक आणि विविध गैरप्रकार घडू शकतात, असा इशाराही त्यांनी दिला. कार्यक्रमात I R A D जिल्हा प्रकल्प व्यवस्थापक हिमानी शेंडे यांनी सादरीकरणाद्वारे सुरक्षित इंटरनेट वापराबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. यावर्षी स्मार्ट टेक सुरक्षित निवडी, ए आयचा सुरक्षित आणि जबाबदार वापर या थीम अंतर्गत सुरक्षित इंटरनेट दिवस साजरा करण्यात आला. सायबर सुरक्षेसाठी मजबूत पासवर्ड वापरणे, टू फॅक्टर ऑथेंटिकेशन सुरू ठेवणे, संशयास्पद लिंक टाळणे आणि मुलांच्या इंटरनेट वापरावर लक्ष ठेवण्याचे आवाहन करण्यात आले. सायबर फसवणुकीविरोधात एक नऊ तीन शून्य हेल्पलाईन आणि cyber crime dot government dot in या संकेतस्थळावर तक्रार नोंदविण्याची माहिती देण्यात आली. कार्यक्रमास विविध विभागांचे अधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. अशाच ताज्या आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी Mahavruttant Channel ला सबस्क्राईब करा.